महाशिवरात्र उत्सव सोहळ्याचे अध्यात्म नगर कांचनवाडी येथे करण्यात आले आयोजन.
एका मंदिरात, एका मंदिरात.
कुलकर्णी. नमस्कार, मी श्रीनाथ सुमंतराव कुलकर्णी, अध्यात्मनगर कांचनवाडी, साईतृष्णा पार्क येथे राहतो. आज आपल्याकडे महाशिवरात्रीचा मोठा भव्य कार्यक्रम जो होतो आहे, म्हणजे त्या संदर्भातच आपले वेगवेगळे कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत. याच्यामध्ये आमचा आजोबा जे आहेत शंकरराव कुलकर्णी यांची जयंती पण आहे आणि महाशिवरात्र या दोन्ही उत्सवासाठी आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत.
तुमच्याकडे भरपूर भाविक भक्त दिसत आहे.
बरं.
हे किती वर्षापासून चालू आहे?
हे जवळपास 10 वर्षापासून चालू आहे. 10 वर्षाच्या वर झालेत आपल्याला हे आपण कार्यक्रम करतो इथे.
आजचं महत्त्व सांगा, महाशिवरात्रीचं महत्त्व सांगा.
महाशिवरात्रीचं, आता महाशिवरात्रीचं महत्त्व तर एकदम सगळ्यांना तर माहितीच आहे, पण त्याच्यामध्ये अजून एक आहे की बाबा आमचे जे आजोबा आहेत शंकरराव कुलकर्णी पाथर्डीकर महाराज, हा या दिवशी त्यांची जयंती पण येते. जे ते होते तेव्हा आपण त्यांचे तेही करत होतो, वाढदिवसही साजरा करत होतो याच दिवशीच.